महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता बारावी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य एक पासष्ट सहासष्ट, एक्क्याण्णव छप्पन्न एकोणचाळीस सोळा सोळा. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबर. येवला धुळगाव येथे पारंपरिक रीतिरिवाजात तुळशी विवाह उत्साहात संपन्न. येवला तालुक्यातील धुळगाव येथे हिंदू धर्मातील पारंपरिक रीतिरिवाजानुसार तुळशी विवाह सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. खंडेराव मंदिराच्या परिसरात झालेल्या या धार्मिक सोहळ्याला गावकऱ्यांसह अनेक पाहुण्यांची उपस्थिती लाभली. भारतीय परंपरेनुसार तुळशी विवाह दिवाळीनंतर कार्तिकी शुद्ध एकादशीपासून सुरू होतो. या दिवसापासून विवाह सोहळ्यांचा शुभारंभ मानला जातो. तुळशी मातेच्या विवाहाने घरात सुख, समृद्धी आणि मंगलमय वातावरण निर्माण होते अशी श्रद्धा असल्याने गावकऱ्यांनी भक्तिभावाने हा सोहळा साजरा केला. खंडेराव मंदिराचे पुजारी किसन अण्णा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मंत्रोच्चाराच्या गजरात तुलसी मातेचा विवाह विधीपूर्वक पार पडला. मंदिर परिसर रांगोळ्या, फुलांच्या सजावट व दीपमाळांनी नटलेला दिसत होता. सोहळ्यानंतर सत्यनारायण पूजन, आरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गावकऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेत प्रवचनाचा लाभ घेतला. तुळशी विवाहाच्या पारंपरिक सोहळ्याने धुळगाव ग्रामस्थांनी हिंदू संस्कृतीचे जतन करण्याचा सुंदर संदेश दिला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.